आमची जागा आहे पाया डायरेक्ट बंद करून दिलं वरती जाण जागा मागून आणा कोण बोलतो सुनील वाघ कोण सरपंच बी तसा सांग गोकुळगावर बी सांगतो आमची जागा आहे जर कोणी आलं त्याचं तो तंगड्या तोडून टाका काय करायचं जागाचं सांगा मग नाव सांगा गाव ना गाव सांगा असं बोला आणि तुमने कोणी धमकी दिली काय झाली काय खाल ना थोडी ओढ बोला निवेदनाचा विषय असा आहे की मालेगाव तालुक्यातलं जे खलाने गाव आहे या गावातील नागरिकांना घरकुलांसाठी जागा नसल्याकारणाने आम्ही माग मोर्चा काढला होता परंतु गट विकास अधिकारी तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करून तसे त्यांना आदेश पण दिले परंतु खलाने गावात असं म्हटलं जातं की या लोकांसाठी घरासाठी जागा नाही परंतु काही जे धनदांडगे नेते आहेत त्यांनी अक्षरशः दोन दोन पाच पाच एकर जमीनवर अतिक्रमण केलेले आहे मग जर एवढं गावठा असताना या नेत्यांनी एवढं मोठं अतिक्रमण करत केलं असताना मग एकीकडं गोरगरिबाला दहा बा दहाची सुद्धा जागा आहे गावातले ग्रामपंचायत आणि ग्रामशोक देऊ शकत नसेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो परत एकदा सांगतो कोणीही लोकशाही धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना धमकी देण्याच्या भानगडीत पडू नये धमक्या येतात ज्याच्यात दम येतो फक्त धमकी देते तो समोरून बोलतो परंतु खलाने गावातील एकाही आदिवासीवर कोणी हात टाकला किंवा महिलेवर हात टाकला तर तुम्ही तुमचं पुढचं समजून घ्या मी कारण आम्हाला कायद्याचं बंधन आहे आम्ही लोकशाहीला मानणार आहोत तुम्हाला जसं नाही त्याच्या पटीने उत्तर देण्याची ताकद लोकशाही धडक मोर्चामध्ये आहे आपल्या आशातही असतील किंवा ग खलाने गावातील जे कोणी नागरिक असतील त्यांनी बिलकुलही कोणाला घाबरायचा नाही तो आमदाराचा नातेवाईक असो आमदाराचा कार्यकर्ता असो त्यांना जशाला तसं उत्तर देण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की एवढ्या पंधरा दिवसामध्ये एकही एक व्यक्ती घरकुला वाचून राहणार नाही अशी योजना आपण राब राबवत आहो विचार करा आम्ही जवळजवळ वर्षापासून याला पाठपुरावा करतो कुठंतरी आमच्या कामाला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाला आज यश येत आहे आणि आज कुठेतरी गोरगरिबांना घरकुल मिळण्याची अशी आमची जागी आहे म्हणून माझी शासन आणि प्रशासनानंतर विनंती आहे ज्या लोकांनी दोन दोन पाच पाच एकर जमीन सांभाळल्या आहेत गावठाण आहे ते गावठाण रिकामं करून आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांना वीज बाय पन्नास ती तरी जागा द्यावा अशी आमची नंबर विनंती एवढं बोलून थांबतो जय हिंद जय आज तू शेखरदादाच्या नेतृत्वावर आमेशा नऊ ते दहा बाया काही न्याय मागण्यासाठी या अधिकारीकडे जा त्या अधिकारीकडे जा आणि कैवारी म्हणून काम करतो शेखरदादा त्याच्यामुळं या महिलांनी उठाव केला की आमच्यावर असा असा अन्याय झालेला आहे यांना रेशन कार्डचा अन्याय होता यांना घरकुला घरकुल आलेलं आहे पण त्यांना जागा उपलब्ध नाही काही धनधान्य लोकांनी अतिक्रम काढलेले आहे साहेबांनी याच मोर्चाच्या याच्यामध्ये त्या गावातली सदव गावठाण मोजणी काढा आणि या गोळ गरीब जनताला न्याय द्यावा असे आपण बघविकडे चालू आहे जातीपातीचा फार मोर्चा चालू आहे अरे त्या नालायकांना सांगा ही जनता मायबाप जनता इथे न्याय मागण्यासाठी येतात तुम्ही तिथं काढी कशाला लागू राहिले इथंच तुम्ही आता व्यवस्थित आपला भाईचारा हा एकदम मजबूत चाल चालू द्या संपूर्णांना घेऊन चला आणि या जनताला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा करतो शेखरदादा हे एकच गावातलं चालू आहे पूर्ण तालुक्यामध्ये तेच झालेलं आहे आणि या तालुकाभराचं या माय माऊलीला न्याय मिळव <coughs> जेपर्यंत मिळत नाही तत्पर्यंत आपल्याला दोन खाण्याची वेळ आली ते खाऊ आपण आपल्या जनताला न्याय मिळवून घेऊ आवडत अपेक्षा करतो इथं थांबतो जय जय मला